नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अजित पवार काय करणार आहेत. मित्रहो, जम्मू काश्मीरमधील विधानसभेच्या निवडणुका, बांगलादेश आणि पश्चिम बंगालमधील घडामोडी या अस्वस्थ करणाऱ्या घटना आहेत. पण येथे अनुकूल आपल्याला हवं तसं घडावं असं वाटत असेल तर आधी महाराष्ट्राची अंतर्गत परिस्थिती व्यवस्थित असायला हवी. त्या दृष्टीनं आपण प्रथम महाराष्ट्राचा विचार करू. दिवाळीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होतील. या निवडणुकीमध्ये अजित पवार काय करणार याला पुष्कळ महत्त्व आहे. अलीकडे अजित पवार असं म्हणाले की बहिणीच्या विरुद्ध मी माझ्या पत्नीला उभं केलं ही चूक झाली, असं मी करायला नको होतं. आणि मग पूर्ववत त्यांचे संबंध सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांचे बहीण भावाचे संबंध पूर्ववत सुरू झाले. त्यात आम्हाला आनंद आहे. एक घर फोडल्याचा जो आरोप भाजपवर होत होता तो आता होणार नाही. घर पुन्हा एक संध झालं. पण याच्यातून साधलं काय जातं ते पहा. जे कार्यकर्ते हमरी तुमरीवर येऊन एकमेकाविरुद्ध विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत लढत होते, सुप्रिया सुळेंचे कार्यकर्ते आणि अजित पवारांचे कार्यकर्ते, त्यांचं मनोमिलन झालं की नाही हे आपल्याला कळलेलं नाही. आणि ते पुष्कळ झा ते व्हायला खूप वेळ लागतो आणि अडचणी होतात. महेश जोशी नावाचा माझा एक पत्रकार मित्र होता, तो काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा होता. वसंतदादा पाटील आणि यशवंतराव चव्हाण यांच्यामध्ये जेव्हा वाद माजले आणि दोन गट झाले तेव्हा महेश जोशींनी यशवंतराव चव्हाणांची बाजू घेतली आणि त्याच्या त्यांच्या वतीनं वसंतदादांशी काहीतरी दोन हात केले असं आपण म्हणू. पुढे वसंतदादा आणि यशवंतराव एकत्र आले, पण दादांचा महेश जोशीवरचा राग काही गेला नाही. एकदा महेश जोशी मला माझ्या कार्यालयात असं म्हणाला की दादांचा राग माझ्यावरचा कसा जाईल, तुम्ही नेते पुन्हा एकत्र झालात, आम्ही कार्यकर्त्यांनी काय करायचं? मग मी दादांशी बोलून त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. असंच बहुतेक वेळा नेत्यांच्या वादात कार्यकर्त्याचा बळी जातो. तसं इथे झालंय का ते अजित पवारांनी लक्ष घातलं पाहिजे.
आता गंमत महाराष्ट्राने आणि मराठी माणसांनी या लोकसभेच्या निवडणुकीत सुनेत्रा विरुद्ध सुप्रिया या वादाकडे कसं बघायचं पहा. प्रत्यक्ष त्यावेळेला चित्र काय होतं की मी माझ्या बहिणीविरुद्ध म्हणजेच माझ्या काकांविरुद्ध लढू शकतो मोदींच्या बाजूनी, मोदींची बाजू घेऊन मी शरद पवारांशी लढू शकतो आणि सुप्रिया सुळेचा पराभव करू शकतो, अशी भूमिका, असा आविर्भाव अजित पवारांनी घेतला. प्रत्यक्षात तसं काही झालं नाही आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. पण सुनेत्रा पवार यांनी सुप्रिया सुळ्यांची लढत दिली हेच त्यांचं केवढं तरी मोठं कर्तृत्व आहे. त्या कर्तृत्वाची परतफेड आपल्याला करायला पाहिजे म्हणून त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. म्हणजे राज्यसभेवर आणि लोकसभेवर दोन व्यक्ती गेल्या, त्या पवार कुटुंबातल्या गेल्या. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवावं एवढं त्यांचं राजकारणामध्ये योगदान आहे का? मग त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी योग्य असा कार्यकर्ता जाऊ शकला असता, तो जाऊ शकला नाही. दोन्ही ठिकाणी पवार कुटुंबातलीच माणसं गेली. असं मग विधानसभेच्या निवडणुकीत पण असंच होणार आहे का? म्हणजे आता अजित पवार बारामतीतून उभे राहत नाही, ते कर्जतमधनं उभं राहायचं म्हणतायत. मग बारामतीतून अजित पवारांचा मुलगा जय विरुद्ध युगेंद्र, पवार कुटुंबातला आणखीन एक तरुण प्रतिनिधी, हे दोघे आपापसात लढतील. आणि कर्जत जामखेडमधून रोहित पवार आणि अजित पवार लढतील. आता या दोन्ही निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार असं आहे, दो कोणीतरी निवडून येणार, पण जो हरेल त्याला त्यांनी लढत दिली म्हणून विधान परिषदेवर पाठवावं लागेल. म्हणजे मग पवार कुटुंबच विधानसभा आणि विधान परिषद काबीज करणार आहे. याच्यात सर्वसामान्य कार्यकर्त्याचा, सर्वसामान्य प्रतिनिधीचा, भाजपच्या एकनाथ शिंदेंच्या माणसांचं काय? त्यांनी हे सगळं का सहन करायचं? हा मोठा प्रश्न आहे. अजित पवार हे आता शरद पवारांना सोडून इकडे आले. नवीन घरोबा त्यांनी केला आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी. तेव्हा त्यांची जमा आणि त्यांचा खर्च किती आहे ते एकदा बघायला पाहिजे. बॅलन्स शीट, ताळेबंद. अजित पवारांची उणे बाजू सगळ्यात मोठी काय आहे की ते शरद पवारांचे पुतणे आहेत. शरद पवार हा असा एक महाराष्ट्रातला नेता आहे की ज्याची विश्वसनीयता जवळजवळ संपलेली आहे आणि ते अजित पवारांना नाकारता येत नाही, टाळता येत नाही. ते ओझं डोक्यावर घेऊनच त्यांना राजकारणात वावरावं लागणार आहे. त्यामुळे शरद पवारांवर जसा उर्वरित महाराष्ट्राचा विश्वास नाही, त्यांचे काही निवडक कार्यकर्ते सोडले तर, तसा आपापतः अजित पवारांवर देखील लोक विश्वास ठेवायला तसे तयार नाहीत की हे लोक सत्तेसाठी, खुर्चीसाठी, स्वार्थासाठी काहीही करू शकतात, कोलांट्या उड्या मारू शकतात, आज इकडे उद्या तिकडे सगळ्यांना झुलवत ठेवू शकतात. ही त्यांची विश्वसनीयता आहे. हे अजित पवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मी त्यातला नाही, मी स्वार्थासाठी वाटेल ते करणार नाही हे त्यांना सिद्ध करावं लागेल. आणि मी जो घरोबा केलेला आहे फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी, तो मनापासून आहे, जेन्युइन आहे, हे त्यांना सिद्ध करावं लागेल. त्याचे काही उपाय आहेत थोडक्यात. ते उपाय काय आहेत? तर अजित पवार अनेक वेळेला भाषणं करताना त्यांच्या वतीनं वर्तमानपत्रात विज्ञापनं येतात वेगवेगळ्या योजनांची, त्यावेळेला त्यांच्या दैवतांची छायाचित्र ते छाप छापतात आणि त्यांचा गौरव करतात. त्यात शाहू फुले आंबेडकर यांची छायाचित्र असतात. शाहू फुले आंबेडकर यांच्याविषयी भाजप आणि एकनाथ शिंदे यांची यांचा शिवसेनेतला गट या दोघांनाही आदरच आहे, अनादर नाही आहे. जेवढे ते अजित पवारांना जवळचे आहेत तेवढे ते फडणवीस आणि शिंद्यांना जवळचे आहेत, ही तीन आराध्य दैवतं. पण एकनाथ शिंदे यांची स्वतंत्र आणखीन काही दैवतं आहेत, देवेंद्र फडणवीस यांची स्वतंत्र आणखीन काही दैवतं आहेत, त्याविषयी अजित पवार एका शब्दानंही बोलत नाहीत, आदर व्यक्त करत नाहीत, त्यांच्याविषयी कार्यकर्त्यांना माहिती देत नाहीत, त्याविषयी चार शब्द करी त्यांनी भाषण केलंय असं कुठे काही ऐकायला मिळत नाही. मग तुमचा घरोबा झालाय, मनोमिलन झालंय, हे कशावरनं ओळखायचं? आता भाजपची आणि एकनाथ शिंदे यांची दैवतं काय आहे ती त्यांनी अजित पवारांना सांगितलेत की नाही ते माहीत नाही, पण सांगायला पाहिजेत की तुम्ही यांच्याविषयी आदर व्यक्त करायला पाहिजे आणि तो मनात ठेवून नाही, तो बोलून तुम्ही दाखवायला पाहिजे. तर तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या लोकांविषयी, या दैवतांविषयी जसं फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना आदर आहे तसं आपल्यालाही आहे हे दाखवावं लागेल. त्याशिवाय तुम्ही तिघेजण एकत्र आलात त्यांचं मनोमिलन कसं होणार?
आता हे दैवतांत झालं. आता यांचे जवळचे विषय काय आहेत भाजपचे आणि एकनाथ शिंदे यांचे? राम मंदिर आहे, काश्मीरचं भारतात पूर्णपणे विलिनीकरण होणं हा एक विषय आहे, समान नागरी संहिता हे विषय आहे. आता या विषयावर अजित पवारांची काय मतं आहेत का जी पवारांची शरद पवारांची मतं आहेत तीच अजित पवारांची आहेत, फक्त आत्ता सोयीचं नाही म्हणून ते बोलत नाही आहेत. त्यांच्यामध्ये शरद पवारांशी त्यांनी साथ सोडली आहे ती केवळ त्यांना मुख्यमंत्री होता येत नाही शरद पवारांच्या सहवासात म्हणून सोडले का शरद पवारांचं त्यांचं ध्येयवादाच्या बाबतीत काही पटत नाही म्हणून सोडले? काहीतरी त्यांनी सांगायला पाहिजे ना. अजित पवारांची माणसं निवडून येण्यासाठी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी जर त्यांच्यासाठी काम जीव तोडून करायचं असेल तर अजित पवारांनी पण दोन पावलं पुढे टाकून मला तुमच्याविषयी तेवढीच आस्था आहे, तुमचे जे विषय आहेत ते माझे विषय आहेत, तुमची जी दैवत आहेत ती माझी दैवत आहे, थोडा वेळ लागेल पण माझा प्रवास त्या दिशेनं चालू आहे, मी शरद पवारांची साथ सोडली आहे. उद्या ते असं कशावरनं म्हणू शकणार नाहीत की शरद पवारांशी मी दुरावलो, त्यांच्यापासून वेगळा झालो, ही माझी चूक झाली, असं कशावरनं म्हणणार नाहीत. ते म्हणणार नाहीत असं आपण म्हणूया, पण कशावरनं म्हणणार नाहीत असाही एक विचार मनात येतो ना. कारण सुप्रिया सुळेंच्या विषयात तुम्ही पत्नीला उभं केलं ही आपली चूक झाली. राजकारणात इतक्या पटकन तुमच्या चुका एका दिवसात, म्हणजे एखादा संपादक असतो तो एखाद्याचा त्याला त्याच्याकडे एक एक लेखक मोठा लेख पाठवतो, तो लेख तुम्हाला तुमचा मला लेख पसंत पडला आहे असं तो त्याला कळवतो आणि दोन तासांनी कळवतो नाही पसंत पडला नाही, कारण त्याच्या वरच्या लोकांनी त्याच्यावर दडपण आणलेलं असतं की हा लेख नको. तसं दोन तासात त्याचं मत बदलतं, तसं अजित पवारांचं मत बदललंय काय आहे काय नक्की काय आहे? ते शरद पवारांचे आहेत अजून का देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांचं मनोमिलन होत आहे, ते मिळून काम करतायत? वस्तुस्थिती काय आहे ते आपल्याला माहीत नाही, पण ती सर्वसामान्य कार्यकर्त्याला, आणि मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते अजित पवारांचे आणि रोहित पवारांचे, अजित पवारांचे आणि युगेंद्र पवारांचे, शरद पवारांचे थोडक्यात हे एकमेकाच्या विरुद्ध दंड थोपटून उभे राहणार आहेत. तर ती लुटूपुटूची लढाई आहे का खरोखरची लढाई आहे? आणि तुमचं मनोमिलन होईल पण कार्यकर्त्यांचं होतं का, याचाही विचार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा अजित पवार हा खरा माणूस आहे असं कार्यकर्त्यांना वाटेल, तो आपली काळजी करतो असं वाटेल.
आता जाता जाता दोन मुद्दे आणखीन मला स्पर्श त्याला स्पर्श करायचा आहे. एक, उद्धव ठाकरे सारखं असं म्हणतात महाराष्ट्र लुटतायत दिल्लीचे लोक, अमित शहा आणि नरेंद्र मोदी, आणि महाराष्ट्राला काही किंमत नाही आहे, सगळं काही आहे ते गुजरातमध्ये. तर गेल्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये मेट्रोवर जो खर्च होतोय तो काही लाख कोटींचा आहे आणि ही महाराष्ट्रासाठी मोठी गुंतवणूक केंद्रानं केलेली आहे. याचा लाभ जो होणार आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेला होणार आहे. याचा वारंवार उच्चार, उद्गार, प्रचार भाजपच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. दुसरं, विनोद तावडे यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत त्या केवढ्या मोठ्या आहेत. एका मराठी माणसाला बऱ्याच वर्षांनी पुन्हा राष्ट्रीय प्रांगणामध्ये, राष्ट्रीय स्तरावर मानाची जागा मिळते. आज भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व जर आपण काढलं, पहिले पाच सहा लोक, त्यात विनोद तावडे यांचा समावेश आता करावा लागेल. एवढ्या संघटनात्मक जबाबदाऱ्या त्यांच्याकडं देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे विनोद तावडे यांच्याकडे लक्ष ठेवावं लागेल. या दोन मोठ्या घटना उद्धव ठाकरे यांनी लक्षात घ्यायला पाहिजेत आणि केंद्र सरकार महाराष्ट्रावर अन्याय करतंय की नाही याचा त्यांनी फेरविचार करायला पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा मुख्य मुद्दा असा आहे की अजित पवार यांना आपलं नाणं हे शंभर नंबरी आहे आणि आपली जी युती झालेली आहे फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची ती खरीखुरी आहे आणि शरद पवारांशी आपले जे मतभेद आहेत ते सुद्धा खरेखुरे आहेत. ही लढाई लुटूपुटूची नाही असं त्यांना प्रत्यक्ष प्रमाणांनी जेव्हा ते सिद्ध करतील, दाखवून देतील, तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचे आणि एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते अजित पवार यांचे कार्यकर्ते निवडून यावेत म्हणून कंबर कसून कामाला लागतील आणि मग महाराष्ट्र विधानसभेत ही जी युती आहे महायुती, त्यांना कोणताही धोका राहणार नाही, हे मला मुद्दाम लक्षात आणून द्यायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.